राज्याचे क्रीडा मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाबाबत सध्या राजकीय वर्तुळात पुन्हा आता चर्चा सुरू झाल्या. नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना एका जुन्या सदनिका घोटाळ्याच्या प्रकरणात दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा कायम ठेवली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि आता पुढे काय होणार? आज माणिकराव कोकाटेंच्या मंत्रिपदाचा फैसला होणार का? अजितदादा त्यांचं मंत्रिपद काढून घेणार का? हे सविस्तर समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे नेते आहेत आणि सिन्नर मतदारसंघाचे आमदार आहेत. ते सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये क्रीडा मंत्री देखील आहेत. यापूर्वी ते कृषी मंत्री होते, पण त्यांच्यावरती वादग्रस्त वक्तव्यांमुळे, विशेषतः एकदा विधानसभेत अधिवेशन सुरू असताना रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल त्यांचा झाला, त्यामुळे एक मोठा वाद निर्माण झालेला आणि त्यांचे कित्येक वादग्रस्त वक्तव्य आपल्याला चांगलेच माहिती आहे. त्यावेळी विरोधकांनी त्यांचा राजीनामा मागितला होता आणि अजित पवार यांनी त्यांचे कृषी खाते काढून घेऊन क्रीडा खातं मग त्यांना दिलं होतं. आता ज्या प्रकरणात पुन्हा ते अडचणीत आल्याची चर्चा आहे ते प्रकरण देखील सुमारे तीस वर्षांपूर्वीचे आहे, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव सालचे आहे. नाशिक शहरातील कॅनडा कॉर्नर भागात व्ह्यू अपार्टमेंट नावाच्या इमारती आहेत. तिकडे मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गटासाठी राखीव असलेली सदनिका त्यांनी मिळवली होती असा त्यांच्यावर एक आरोप होता. त्या काळात मुख्यमंत्री कोट्यात दहा टक्के सदनिका अल्प उत्पन्न असलेल्या लोकांसाठी एक कमी दरामध्ये मिळायच्या आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी माणिकराव कोकाटे, त्यांचे भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धन अशा चार जणांनी बनावट कागदपत्रे तयार करून आपण अल्प उत्पन्न गटातले आहोत असे दाखवून या कोट्यातील सदनिका मिळवल्या होत्या असा त्यांच्यावरती एक मग आरोप झाला. हे प्रकरण उघडकीस आले ते तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरून. त्यांनी याबाबत चौकशीची मागणी केली होती. या प्रकरणाची चौकशी झाली आणि प्रथम वर्ग न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला प्रत्येकी दोन वर्षाचा कारावास आणि दंडाची शिक्षा सुनावली होती. काही अहवालानुसार दंड पन्नास हजार रुपये तर काहींमध्ये दहा हजार रुपये असा नमूद करण्यात येतोय. या निकालाविरोधात माणिकराव कोकाटे यांनी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयात अपील दाखल केलं, पण मंगळवारी म्हणजे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाचा निकाल कायम ठेवलाय आणि दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती दिलेली नाहीये. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढल्या असल्याचं म्हटलं जातं. या निकालानंतर माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाबाबत मोठा प्रश्न निर्माण झालाय. नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा अशी मागणी होते विरोधकांकडून. विरोधी पक्ष याबाबत आता आक्रमक झालेत पुन्हा एकदा.
एकदा जेव्हा वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं शेतकऱ्यांप्रती तेव्हा विरोधक आक्रमक झालेले. त्यानंतर रोहित पवारांनी जो व्हिडिओ बाहेर काढला त्यांचा विधानसभेत एक रमी खेळतानाचा, त्यावेळेला देखील विरोधी आक्रमक झालेले. आता दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र या सगळ्यानंतर देखील अजूनही कारवाई करण्याचा मतप्रवाह दिसत नसल्याचं म्हटलं जात आहे. विशेषतः महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे राजीनामा घेतल्यास पक्षाला याचा विपरीत परिणाम होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. आज म्हणजे बुधवारी माणिकराव कोकाटे मुंबईत अजित पवार यांची भेट देखील घेणार आहेत. या भेटीत मंत्रिपदाबाबत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे हे वरिष्ठ न्यायालयात अपील करणार असल्याचं सांगून अजित पवारांकडे पाठिंबा पुन्हा एकदा मागू शकतात. गेल्या वेळी रमी प्रकरणात अजित पवार यांनी त्यांना पाठीशी घातलं होतं. आता पुन्हा असेच होईल की राजीनामा घेतला जाईल हे पाहावं लागेल. हे प्रकरण आता पुढे बॉम्बे हायकोर्टात जाण्याची शक्यता आहे. तिथे शिक्षेला स्थगिती मिळाली तर मंत्रीपद आणि आमदारकी वाचू शकते, पण सध्या तरी आज काही निर्णय होतोय का या अगोदरच हे पाहावं लागेल. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.